हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आता सकाळी सकाळी उठले आणि सकाळी 5लाच मी उठले. माझ्या दिवसाला सकाळी 5ला सुरुवात झाली होती. तर छान आकाशामध्ये चंद्र होता आणि बाहेर येऊन बघते तर मस्तपैकी चंद्राचं दर्शन झालं. झाडांना मस्त फुलं उगवलेली होती. तर हे बघा, इथे किती छान असं आमच्या घराच्या समोरच जे घर आहे तिथे छान झाड आहे पिवळ्या फुलांचं. तर त्याला पण मस्त असे फुलं बहरलेले होते. त्यानंतर मग मी फ्रेश वगैरे झाली आणि छान देवाजवळ दिवा लावला, देवपूजा केली, स्वामी महाराजांना नमस्कार केला आणि मेडिटेशन वगैरे करायला बसली. तर माझ्या सकाळी आंघोळ झाल्यानंतर माझ्या दिवसाला सुरुवात होती ती मेडिटेशनने आणि देवपूजेने. तर इथे बघा, छान अशी देवपूजा वगैरे आटोपून घेतली आणि स्वामी महाराजांचा चेहरा पण बघा किती छान असा प्रसन्न दिसत आहे. आणि मस्त देवपूजा केली आणि देवाजवळ दिवा लावला की आपल्या घरामध्ये कसं प्रसन्न वातावरण होते.
तर कांदेच टाक.
आज बनवणार आहे आपण ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी. तर त्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ मस्त असं छान भाजून घेतलेलं आहे.
कांदे पूर्ण टाकू ना?
खूप गरम आहे आणि इथे कढई मांडलेली आहे गॅसवर. कढईमध्ये तेल तापलं हो, आणि त्यात टाक गोललिंबाचा पाला टाक अगोदर, तिथं आहे पाला.
कांदे पूर्ण टाकू का?
जिरं मोहरी टाकली ना, टाक पूर्ण पाला आणि टाक कांदा टाक. आणि आजची उकळपेंडी बनवत आहे दिशा.
टमाटर
तर इथं आता आपले कांदे होत आलेले आहेत.
थांब ना टमाटर.
तर आता आपलं तिखट मीठ वगैरे मसाले टाकून झालेले आहे. इथे साधेच मसाले टाकले आहे उकळपेंडीसाठी, तिखट मीठ हळद पावडर. हे बघा, मस्त आपली टेस्टी अशी उकळपेंडी. हुदी हुदी मसाला चांगला.
लिंबू
हां.
टाक का?
हो.
लिंबू कधी टाकू?
लिंबू मग भेजावरून कर, मिक्स करा आता ते.
बरोबर गेम नाही खेळत. हां, आता
टाक आता आणखी.
पाणी टाकावं लागतं वाटतं ना?
नाही, पहिले हे पीठ टाकून घे पूर्ण. तर इथं आमच्या केदारच्यानं झालेलं आहे नुकसान.
ओ नाही नाही, तूच केलं, तूच केलं म्हटलं. तू करतो नाही म्हटलं.
काय इथे मोबाईलची काय अवस्था झालेली आहे माझ्याच्याने. हा मोबाईलचा डिस्प्ले काय गेला,
तूच केलं म्हटलं, कॉम्बो बाहेर निघाला. तूच पाडला, तूच पाडला आता.
कॉम्बो बाहेर निघालेला आहे. माझ्या हाताने आज एक नुकसान झालं असं. केदारचा मोबाईल, मी खुश आहे केदारचा मोबाईल फुटला म्हणून.
हो, उकळ पेंडी मस्त अशी मिक्स झालेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी पण टाकून घेणार आहोत. तर इथे मी गरम पाणी घेतलं आहे. हे बघा, थोडं थोडं करून आता इथे पाणी टाकून घेते आणि अशा प्रकारे मस्त मिक्स करून घेणार आहे आपली उकळ पेंडी. पाणी थोडंसं सांभाळूनच टाकायचं आहे आपल्याला.
केलं चालू.
तर आता हे आपण थोडं थोडं करून सर्व पाणी टाकलं आणि आता हे मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत उकळ पेंडी. इथे आपली उकळ पेंडी तयार होत आलेली आहे. बंद कर. थोडंसं दही पण टाकून घेतलेलं आहे आणि हे दही मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे याच्यामध्ये, उकळपेंडीमध्ये. तर इथं आपली उकळपेंडी तयार झालेली आहे. अगदी ही पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वी आपल्या आजी ज्या पणजी होत्या त्यांनी हे असं नाश्त्याला न्याहारी म्हणायचे आणि नाश्त्याला न्याहारीला ही उकडपेंडी आधी बनवल्या जायची. तर खूप छान असते, टेस्टी,
मी अमरावती एक मेसेज पाहिला मी आता.
पौष्टिक असा उपमा आहे हा. खूप मस्त उकळपेंडी झालेली आहे.
आई.
तर हे बघा, छान आता मी सर्वांना नाश्त्याला देते आणि याच्यासोबत आपण उकळपेंडीसोबत तोंडी लावण्यासाठी कांदा पण घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी कांदा कट करून घेते.
थांब, मी बारीक कांदा कापून देतो.
नाही, ठीक आहे. हे आपली गावरानी पद्धत आहे.
लिंबू.
आणि आता हा हे बघा, लिंबू वरून आपल्याला घ्यायसाठी, ज्याला लिंबू आवडतो तो वरून घेऊ शकते, कारण याच्यामध्ये ऑलरेडी मी दही टाकलेलं आहे. तर ही रेसिपी तयार आहे आपली उकळपेंडीची. फोटो काढा.
थंबनेल कोण नाही तयार करत? उकळपेंडीनं बनवताना किती बेकार हाल झाले आहे गॅसचे.
उकळपेंडीच्या नादामध्ये आमचा गॅस किती खराब झालेला आहे तर तुम्ही बघू शकता. आता हे एक माझं काम वाढलेलं आहे. मला आता सर्वात आधी हा गॅस साफ करणे आहे. आता मी सर्वात अगोदर नाश्ता करून घेते, कारण मला खूप भूक लागलेली आहे. तर मी पहिले नाश्ता करते आणि नाश्ता झाला की मग नंतर मस्तपैकी आपला गॅस पूर्ण स्वच्छ करून घेणार आणि मग स्वयंपाक बनवणार आहे.
कालच नेलं होतं, काहीच गरज नाही आहे म्हणे.
हे टाकू ना हे
याचा ऑप्शनल कलर पाहू का? हा कलर नसला आवडला तर पाहतो.
कोणकोणते कलर आहे?
आधी आधी आधी.
आणि दिशा कशी करते?
मागचा पसारा.
दिशा कशी करते सांग ना पहिले सांग. दिशा कशी करते सांग.
सगळं निघते मागचा पसारा.
आधी हे पाय, आधी आधी.
मोठे घरी गेले. मोठे हे घरी गेले.
काय नाही विकायला आणलं आपण.
केला काढ. दिशा कशी करते बरं?
कशी करते दिशा? नागिनसारखी. तर इथं आमच्याकडे आज पाहुणे आले होते आणि घरात खूप असा पसारा होता झालेला. तर पसाऱ्याकडे काही लक्ष देऊ नका, कारण आम्ही आज साफसफाई पण काढलेली होती आणि नाश्त्याचा वगैरे आटोपलं. नाश्ता झाल्यानंतर आमच्याकडे स्वयंपाक सुरू असतानाच अचानक पाहुणे आले. तर ही बघा, ही आहे अदिती आणि अदितीच्या मम्मीने आणले होते ह्या चप्पल विकायसाठी. तिच्याकडे छोटंसं छान असं शॉप आहे आणि ती ऑनलाईन पण परचेस करते अशा वस्तू. तर तिने माझ्यासाठी दोन चप्पल आणलेल्या होत्या ह्या. तर ह्या दोन घेतल्या मी, 150ला दोन चप्पल. हे बघा मंडळी, आज मी पूर्ण किचनची साफसफाई काढलेली आहे. तर हा आहे माझ्या किचनचा वरचा सज्जा आणि हा आहे खालचा भाग. तर आता इथलं मी पूर्ण झाडून टाकणार आहे स्वच्छ आणि मस्त छान पुसून घेणार आहे. तर किचनमध्ये आज तुम्हाला पसाराच पसारा दिसणार आहे सगळा. गौरी, हा बघा, सर्वीकडे पूर्ण अस्ताव्यस्त झालेला आहे. आता मी सर्व पसारा मस्तपैकी काढून घेते आणि छान स्वच्छ करून घेते. भांडे वगैरे घासले आहे काही हा. तर आता इथं कसं साफसफाई काढली होती मी आज आणि आज होता नळाचा दिवस. तर नळाचा दिवसही होता आणि शनिवार रविवार तर मुलं घरीच असतात, तर मुलांची थोडी मदत व्हावी म्हणून मी ह्या दिवशी साफसफाई काढत असते. तर मी म्हटलं चला आता आपलं क्लिनिंग पूर्ण करून घ्यायची. थोडेसे भांडे राहिलेले आहेत घासायचे, काही डबे वगैरे, ते मी आता घासून घेणार आहे. आणि बरेचसे भांडे घासून झाले. घासलेले भांडे बरेचसे मी इथं उन्हामध्ये ठेवून दिलेले आहे. हे बघा, आता हे उन्हात टाकले. काही धान्य वगैरे वाळू घातलं. असं समोर जागा नसल्यामुळे हे आता आतमधल्याच एरियामध्ये वाळू घातलं. आणि हे पहा, आता इथे सर्व वाळू घातलेलं दिसते तुम्हाला आणि पूर्ण पसाराच पसारा आहे वरती. हे बघा, काही पलंगावर घातलं आहे, काही डाळी वगैरे इथे सोकत घातल्या. आपले बाजूला आहेत, काही खाली आहे घासून ठेवलेले. तर आता हे मी सर्व लावून घेते, पूर्ण पुसून घेते. इथे मी थोडंसं छान सुंदर आणि सुबक मस्तपैकी अशी मांडणी केलेली आहे. तर ही बघा, हे आहे माझी भरण्या. सर्व माझ्या ज्या रोजच्या स्वयंपाकासाठी मला लागते साहित्य ते सर्व मी इथे काढून घेतलेलं आहे. अशा भरण्यांमध्ये पटापट मला दिसते. आणि आता इथे प्लेट्स वगैरे लावले आहे आणि इथे जागा जी रिकामी आहे ते पण मला भरून घ्यायची आहे. आणि वरच्या लाईनमध्ये जे मला डब्यातले साहित्य लागणार आहेत हाताखाली ते मी इथे लावलेले आहे. अशा प्रकारे माझी रॅक आवरून झालेली आहे. आणखी पुढे मी दाखवणार आहे तुम्हाला काय काय करते ते.
तर आता अशा प्रकारे इथे किचन आवरून घेतलेलं आहे. किचन ओटा वगैरे छान सामान वगैरे लावलं आहे, काही राहिलं काही लावलं. अशा प्रकारे आपलं रेडी झालेलं आहे किचन. तर हे बघा. आणि आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. राहिलेला व्हिडिओ मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सेंड करते. तर परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.